हाय, हॅलो, नमस्ते. मी सुवर्णा तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सुवर्णा व्लॉग. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आज आहे आषाढीएकादशी आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे माझ्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे आणि इथे मी काल साफसफाई केली होती घरामधली ना, तर त्याच्यामध्ये हे फोटो मला भेटले होते एका ठिकाणी. तर ते फोटो मी उत्कर्षने ना भरपूर सगळे अस्ताव्यस्त पसरवले आणि नंतर बोलला, मम्मा हे ठेवू कुठे, आणि त्याची जी पिशवी होती ना ती फाटून गेली होती. मग उत्कर्षने त्याला जी बॅग भेटली होती रिटर्न गिफ्टमध्ये ना, त्याच्यामध्ये हे सगळे फोटोज भरून ठेवले होते. तर तो मला दाखवत होता, मम्मा बघ. तर त्यावेळेस म्हटलं चल दाखव बरं, मीही पाहते जरा, खूप वर्ष झाले फोटोज पाहिलेले नाही आहेत. तर त्यात हा फोटो दाखवत होती. जर हा फोटो माझ्या आईच्या घरचा आहे. जी माझी शिलाई मशीन आहे ना, ही शिलाई मशीन मला माझ्या वडिलांनी घेतली होती 900 रुपयाची सेकंड हँड. आणि इथे मी आहे, इथे उत्कर्ष बाबा मी आहे, जो लग्नाच्या नंतरचा फोटो आहे आणि तेव्हा मी खूप बारीक होती. इथे माझ्या दोन काकांच्या मुली आहेत आणि मी आहे. इथे मी आणि माझ्या आत्या, चुलत आत्याचा मुलगा आहे तो. आणि हे माझे सारे त्या जुने फोटो आहेत कॉलेजच्या टाईमचे वगैरे असे, म्हणजे लहान 11वी 12वी म्हणजे त्या टायमातले आहेत. हा माझा लग्नाच्या नंतरचा फोटो आहे, जो आम्ही बदलापूरला राहत होतो तेव्हाचा. लक्ष्मीपूजनाच्या वेळेस पूजा केली होती ना तेव्हाचा फोटो आहे. आणि हे आमचे तिथले काका आणि मावशी आहेत, जे म्हणजे आमच्या तिथेच आम्ही त्यांच्याच बाजूला राहत होतो, तर ते आहेत. आणि इथे आमचा त्यावेळेस जेव्हा मला उत्कर्ष बाबांनी पहिली जी साडी घेतली होती ना दिवाळीला, ती माझी ही साडी आहे. आणि त्याच्यानंतर आजपर्यंत मला उत्कर्षचा पहिला बड्डे होता तेव्हाही घेतली. अशा आयुष्यातल्या दोनच साड्या त्यांनी घेतलेल्या आहेत आणि एक तिसरी आहे जी मला उत्कर्ष बाबांनी 7व्या महिन्याला घेतली होती. अशा 3 साड्या घेतलेल्या आहेत. ही माझी आहे आत्या, माझ्या वडिलांची बहीण, सख्खी बहीण, ती वारलेली आहेत आणि त्यांची ती फॅमिली होती. आणि हा माझा साधारण 12वीचा फोटो आहे. आणि याच्यात खास म्हणजे ही चप्पल जी आहे ती माझ्या वडिलांनी मला घेतली होती 80 रुपयाची. तर ती आम्हाला ती आठवण आता आठवली आणि माझ्या आयुष्यातली ती जी तशी चप्पल मी पहिल्यांदा घातली होती आणि म्हणजे वडिलांनी त्यावेळेस घेतली होती मला, मी 12वीला असताना. तर हे माझे तेव्हाचेच फोटो आहे जे 11वी 12वीच्या दरम्यानचे. तेव्हा कसं असं म्हणजे फोटो वगैरे काढण्यासाठी वगैरे असं काही नसायचं. आणि हे माझे वडील आहेत, ते त्यांच्या मित्रांबरोबर पंढरपूरला गेले होते ना तेव्हाचा त्यांचा फोटो आहे. आणि आम्ही इथं मोरगावला वगैरे, मोरगाव, पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर असं देवदर्शनाला गेलो होतो आमच्या मावशी त्यांच्याबरोबर, जे पहिल्यांदा तुम्ही फोटोमध्ये आत्ता पाहिलेले, ते पुन्हा तुम्हाला दिसतीलच ते. त्यांच्याबरोबर गेलो होतो आम्ही देवाला. तर तिकडे गेलो होतो ना तेव्हाचे ते फोटो आहेत. आणि ह्या मावशी आहेत त्या शिक्षिका होत्या आणि ही त्यांची मुलगी आहे. आता तिचंही लग्न झालेलं आहे. आणि आम्ही असे चौघ पाच जण गेलो होतो तिकडे. त्यांच्या निमित्ताने आमचं त्यावेळेस फर्स्ट टाईम फिरणं झालं होतं. लग्नाच्या नंतर आम्ही गेलो होतो. आणि हा मोरगावचा गणपती आहे ना, तिथे काढलेला फोटो आहे. मोरगावचा गणपती कुठे होता ते आठवत नाही, पण तिकडचंच आहे. आणि इथे मस्त आम्ही फिरलो ना, तर तिकडचे फोटोज आहेत. पहिले कसं खूप वेगळं होतं आणि खूप आता आता पाहिलं ना काहीतरी असं थोडंसं वेगळंच वाटतं. पण मस्त असं एन्जॉय केलं. ह्याच वेळेस आम्ही आमच्या गावाला पण गेलो होतो. मावशी काका ते पण आमच्या गावाला आले होते. म्हणजे मुंबईवरून आम्ही सगळं फिरून झाल्याच्या नंतर आम्ही गावी गेलो होतो आणि गावावरून मग परत मुंबईला आलो होतो. हे काका, मावशी आणि त्यांची मुलगी. काका आता सध्या नाही आहेत, ते वारले आता. मावशी आहेत आणि त्यांची मुलगी आहे, ते तिचंही लग्न झालेलं आहे. ती पण मेडिकल फील्डमध्ये जॉबला आहे. असं म्हणजे मला मेडिकलच्या क्षेत्रातच ती शिकत होती त्यावेळेस, आणि आता काय जॉब करते माहीत नाही, पण त्यांचं स्वतःचं लाकडी घाणं पण आहे. आणि ही मावशी काका मस्त फॅमिली आहे आणि मस्त आम्ही एन्जॉय केलेलं आहे तिकडे. खूप छान वाटलं. पहिल्यांदा आयुष्यात त्यांच्याबरोबर मस्त फिरायला भेटलं आम्हाला. तर पाहू शकता मी पहिले किती बारीक होती. हा लग्नानंतरचा फोटो आहे, तेव्हाही मी खूप बारीकच होती. मी मुंबईला आल्याच्या नंतर अगदी 7-8 वर्षानंतर मग मी अशी हे झाली, एकदम जाड जाड होत गेली. कारण इकडे कामं नसतात ना जास्त, त्याच्यामुळे मग ते वजन वाढतच जातं. इथे माझे हे आई वडील आहेत. आमचं घराचं मागचं शेत आहे जिथे आपण राहतो ना आत्ता सध्या, आईचं ज्यांचं घर आहे ना, तेव्हा पहिलं असं सगळं मोकळं होतं रान. आणि हे आहे आपलं मुंबईचा इथला भाग जिथे आपण राहतो तिथला. तर दाखवत होती बाहेरचं वातावरण कसं आहे. आणि माझी सगळी घरातली कामं झाली होती ना, ते दाखवत होती. म्हटलं चला तेही शेअर करावं घरातलं. देवपूजा वगैरे नैवेद्य वगैरे दाखवून झाला होता. आणि आज ना मी एक गाणं इथे पुढे अटॅच करणार आहे, जे उत्कर्षच्या म्युझिक क्लासमध्ये त्यांच्या टीचर आणि त्यांच्या स्टुडंटने गायलेलं आहे आषाढी एकादशीच्या निमित्त. आणि हा व्लॉग माझा नेमका अटॅच झाला व्हिडिओ, हा आदल्या दिवशीचा होता सकाळचा, तो झाला, तर तो पण पाहून घ्या प्लीज. आणि इथे नाश्ता करत होती मी आणि इथे मी ते शेअर केलं. त्या व्हिडिओच्या आधी मला तुम्हाला सांगायचं होतं की ते गाणं नक्की पहा. आणि व्हॉइस ओव्हर करताना तिथे थोडंसं बोलताना थोडंसं व्हिडिओ मी एक्स्ट्रा ही अटॅच केली पहिली, तर ती व्हिडिओ गाण्याची व्हिडिओ पूर्ण पहा आणि नक्की कमेंट करून सांगा गाणं कसं झालं आहे.
इथे मी हे गाणं ऐकू शकणार नाही, कारण की हे व्हिडिओ मी ना अपलोड केली होती यूट्यूबला, त्याच्यानंतर मला ह्या सॉन्गला कॉपीराईट आलं, त्याच्यामुळे मग मी ही व्हिडिओ इथे ना आता याचा आवाज म्यूट केलेला आहे आणि इथे व्हॉईस टाकत आहे. पण हे ना उत्कर्ष जिथे म्युझिक क्लासला जातो ना, त्यांनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने प्रोग्राम ठेवला होता क्लासमध्येच, त्या म्युझिक क्लासमध्ये. आणि ह्या ज्या टीचर आहेत ना इथे पिंक कलरच्या साडीमध्ये, तर ह्या उत्कर्षच्या टीचर आहेत आणि हे बाकीचे जे आहेत ना त्यांच्या स्टुडंट आहेत किंवा काही त्यांच्या मैत्रिणी वगैरे असतील, पण याच्यामध्ये भरपूर त्यांचे स्टुडंट आहेत आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून हे गाणं छानपैकी बसवलेलं आहे. किती मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे, मस्त अशी मूर्ती आपली माऊलींची मूर्ती ठेवलेली आहे आणि पुढे तुळस असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे ना, अगदी सिस्टमॅटिक पद्धतीने ज्या बसलेल्या आहेत ना, ते खूप छान असं वाटतं. तर ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला हे गाणं ऐकू शकले नाही, पण कारण की मी आत्ता व्हिडिओ जेव्हा अपलोड केली आणि त्यावेळेस पुन्हा पाहिलं जाऊन तर तिथे कॉपीराईट लागला होता. म्हटलं आता चला पुन्हा ही व्हिडिओ आता एडिट करून पुन्हा आपल्याला अपलोड करावी लागणार आहे. तर गाणं असं खूप सुरेल आणि खूप असं सुंदर हे केलेलं आहे त्यांनी. जमलं तर मी याची शॉर्ट व्हिडिओ करून टाकेल याला यूट्यूबला, तर ते पहा. खूप छान असं गायलेलं आहे आणि खूप सुंदर असं गाणं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर नाही करू शकले ही गोष्ट, त्याबद्दल सॉरी, कारण की कॉपीराईट लागला म्हटल्यानंतर याच्यानंतर मला जो वॉच टाईम मिळेल किंवा मग याच्यानंतर मला जे हे भेटेल व्ह्यूज किंवा मग सबस्क्रायबर, याचं काहीच व्हॅल्यू नसणार आहे. म्हणून मला ही गोष्ट काढून टाकावी लागलेली आहे, यातून म्यूट करावा लागला आहे हा व्हॉइस. तर पाहू शकता सगळ्या कशा म्हणजे एक म्हणजे आपलं कसं मोठी मुलं झाल्याच्या नंतर आपल्या कलागुणांना जोपासण्यासाठी जेव्हा आपण आपले छंद जोपासण्यासाठी ह्या गोष्टी करतो ना, तर हे स्टुडंटच आहेच. मला पण खूप वेळेस असं वाटतं की मला पण शिकावंसं वाटतं, स्वतः तर काही करू शकली नाही किंवा करू शकत नाही, पण मी उत्कर्षला पाठवत असते, उत्कर्षला म्हणत असते तुला जसं जमेल तसं तू कर. त्यालाही तसं आवडतं म्युझिक शिकायला. उलटं मी एका दिवशी म्हटले ना नको जाऊ क्लासला, तर तो रडत असतो जाण्यासाठी. काही कामानिमित्त त्याचा जर क्लास बुडाला तरीसुद्धा तो रडत असतो, का तर त्याला जायचंच असतं. म्हणजे कदाचित त्याच्यात कदाचित आवड आहे म्हणून तो करण्याचा प्रयत्न करतो, म्हणून मग मी पण त्याला नाही म्हणत नाही. इथे म्युझिक क्लासची फी ना आम्हाला 1500 रुपये आहे महिन्याला, आणि 1500 रुपये म्हणजे खूप वाटते मला तरी फी, कारण की इथे नुसती साधी ट्युशनची फीसुद्धा 3-3 हजार रुपये आहे. कारण की माझ्याबरोबरच्या ज्या मैत्रिणी आहेत ना त्या ट्युशनला जातात, त्यांच्या मुली वगैरे म्हणजे जे आपली स्कूलची ट्युशन आहे त्याला 3000 रुपये आहे आणि इथे म्युझिक क्लासलाही 1500 रुपये आहे. ॲबॅकसची पण फी भरपूर आहे आणि ड्रॉइंग क्लासची आपली कमी आहे.
तर मग एवढ्या फी पण परवडलं पण पाहिजे. उत्कर्षला तर फुटबॉल पण लावायला आवडतं, उत्कर्षला स्केटिंग लावायला आवडतं, उत्कर्षला डान्सही आवडतं. मुलांना खरंच हे कसं वय शिकण्याचं असल्यामुळे मुलांना खूप प्रत्येक गोष्टीचं अट्रॅक्शन असतं शिकण्याचं, नवीन नवीन गोष्टी. आणि खरंच शिकत असतील ना मुलं तर शिकून द्यायला काहीच हरकत नाही आहे. त्यांना कसं ह्याच वयामध्ये त्यांना त्यांचे कलागुण म्हणजे जोपासणं किंवा त्यांना वाव देण्यासाठी हीच वय असतं. तर माझ्याही पद्धतीने मला जसं जमेल तसं त्याला ना चांगल्या चांगल्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यातले कलागुण जोपासण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर इथे मस्त असं गाणं त्या एन्जॉय करत आहेत. मी ऐकलेलं आहे, त्याच्यामुळे मला खूप भारी वाटलं होतं, म्हणून म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं, पण ते नेमकं झालेलं नाही आहे. तर तुम्ही गाणं ऐकलंच असेल तर गाणं कसं वाटलं तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे उत्कर्ष आता दुपारची वेळ आहे, उत्कर्ष करत होता अभ्यास, कारण की त्याला सुट्टी होती आपले आषाढीएकादशी निमित्त. आणि आज मोहरमसुद्धा होता, म्हणजे त्या दिवशी मोहरमसुद्धा, म्हणजे हा मी दुसऱ्या दिवशी एडिट करत आहे म्हणून सांगत आहे की काल आषाढीएकादशी आणि मोहरमची सुट्टी होती उत्कर्षला त्यांना, तर घरी होता, तर मग करत होता तो अभ्यास, कारण की आज त्याची गुरुवारची टेस्ट पण होती, कारण बुधवारीच टेस्ट असते त्यांची, पण ती आजवर आली होती, तर त्याचा पण अभ्यास करायचा होता त्याला. आणि तो बोलला त्याच्या आधी मी वर्कशीट सोडून घेतो. आणि माझी घरातली सर्व कामं पण आवरलेली होती, बाहेर वातावरण पण मस्त होतं आणि घरातलं पण सगळं आवरलं होतं माझं. आणि माझी मैत्रीण येणार होती एक ना, त्यासाठी मी थांबली होती. त्यासाठी मी म्हणा बटाटे पण उकडून घेतले होते, म्हटलं जर ती आली ना तर मी तिच्यासाठी साबुदाण्याचे वडे बनवेन, पण ती काही थांबली नाही जास्त वेळ, त्याच्यामुळे मग साबुदाणा वडा मी काही बनवला नाही. त्यासाठी मी तयारी करून ठेवली होती. आणि त्या टरबूज पण आणलं होतं, म्हटलं चला नाहीच ती थांबली तर मग तिला टरबूज कापून देईल, म्हणजे फ्रूट. आणि कशी ती चहा घेत नाही, चहा कॉफी घेत नाही, दुधाचे पदार्थ, तर म्हटलं लिंबू सरबत तर सध्या वातावरण तसं नाहीच आहे देण्यासारखं, म्हणून टरबूज आणलं. पण तिने ते पण नाही खाल्लं, जरा थोडा वेळ बसली ते आणि मग थोड्या वेळाने गेली ती. आणि इथे माझं सगळं आवरलेलंच होतं, तेही तुम्हाला दाखवत होती. घर जरा मोकळं मोकळं कपाट सरकवल्यामुळे कसा वेव दिसतो हे दाखवत होती. उत्कर्षला आतमध्ये कपाटात पुस्तकं ठेवायला दिल्यामुळे ना तो सारखं कपाट उघडत असतो, झाकवत असतो. आणि इथे मी तुमच्याशी जरा काही बोलत होती, पण मी ते काही त्याचा व्हॉइस म्यूटच केला होता, कारण की मागे मी ना जरा मोटिवेशनल सुविचार लावलेले होते ना, तर ते घरात उत्कर्ष ऐकत होता आणि त्याच्यामुळे तो कॉपीराईट येऊ नये म्हणून मी इथे व्हिडिओ म्यूट केलेला आहे. आणि तुमच्याबरोबर मी काही गोष्टी शेअर करत होती, पण त्या गोष्टी म्हणजे हेच की उत्कर्ष बाबा येणार आहेत, ते बाहेर म्हणजे गावावरून आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी ते याला गेले होते, भोईसरला गेले होते त्या साईडला.
तर तिकडे जाताना सकाळी लवकर गेले होते, तर जाताना त्यांनी काहीच खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना तिकडे जरा चक्कर आली होती. तर चक्कर आल्यामुळे ना मग त्या लोकांनी त्यांना कॉफी पाणी वगैरे व्यवस्थित दिलं, तर जरा मग झोपवलं पण होतं. तर तेच सांगत होते त्या फोनवर की मी येतोय, मला असा असा त्रास झाला आहे, तर मला ना आता मी काहीच खाल्लेलं नाही आहे, तर काहीतरी बनवून ठेव, मी आल्यानंतर ना खाईल आणि जरा आराम करेल, किंवा मग खाल्ल्यानंतर जरा मला आराम वाटेल, तर मग आपण देवाला जाऊया आल्याच्या नंतर माऊलींच्या मंदिरामध्ये. तर इथे दाखवत होती मी माऊलींना, मी हे जी छोटीशी मूर्ती होती ना माझ्याकडं म्हणजे खूप दिवसापासून होती, तर म्हटलं चला आजच्या दिवशी मला त्यांची पूजा करण्यासाठी पण भेटली. आणि इथे मी जी थाली बनवली होती उपवासाची आपली, ती काही बनवताना मी शेअर केली नाही, पण इथे तुम्हाला दाखवते. मी उकडलेल्या बटाट्याची रस्स्याची भाजी बनवली होती, भगर बनवली होती, उत्कर्ष बाबांनी चिवडा आणि वेपर्स आणले होते, खिचडी बनवली होती आणि मी जो टरबूज आणला होता मैत्रीण येणार होती म्हणून तिच्यासाठी, पण तिने काही खाल्ला नाही. मग आम्ही नंतर तो उपवासाच्या निमित्त आम्ही सर्वांनी खाल्ला तो. आणि इथे दही पण दिलं होतं उत्कर्ष बाबांना व्हिडिओ हे केल्याच्या नंतर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हे शेअर केलेलं आहे. इथे उत्कर्षला दिलं नाही ताट, तर उत्कर्ष बाबा त्याला बोलवतात चल माझ्याबरोबर जेवायला, आणि मला सांगितलं त्याला पण दे म्हणून. तर त्यांना विचारलं कसं झाली थाली वगैरे, आणि मग आता इथे उत्कर्ष बसला त्यांच्याबरोबर, कारण की त्याला मी दिलं नाही तर त्यांनी त्याला बोलवलं की चल माझ्याबरोबर बस म्हणून. आणि असा आमचा आजचा दिवस गेलेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि आवडलाच असेल तर शेअरही करायला विसरू नका. अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.